कार्यकर्त्यांनाही समजून सांगण्याचा एक प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब करताना आम्ही पाहिला, अमित शाह साहेबांनाही करताना आम्ही पाहिलं. फडणवीस साहेबांच्या विद्वत्तेची कधी कधी कीव येते आम्हाला की ते म्हणतात की मराठा आरक्षणाच्या बद्दलचं विरोधकांनी आम्हाला सांगावं. आपल्याला माहिती आहे ते चुकत इतिहास सांगण्यामध्ये एक्सपर्ट आहे. 2014मध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेसच मराठ्यांना आरक्षण त्या ठिकाणी दिलं गेलेलं होतं. ते आरक्षण देवेंद्र फडणवीस टिकवू शकले नाहीत आणि त्याच्यानंतर 2014मध्ये यांनी स्वतः मराठा आरक्षणाच्या बद्दलची भूमिका मांडली होती की आमचं सरकार राज्यात आणि देशात द्या निवडून, तर आम्ही तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देतो, धनगरांना आरक्षण देतो, गोवाऱ्यांना आरक्षण देतो, अशा पद्धतीच्या घोषणेचा पाऊस त्या काळात पाडलेला होता. 2014 ते 2019 केंद्रात आणि राज्यात सरकार होतं. 2019मध्ये पुन्हा केंद्रात त्यांचं सरकार आलं. 2014मध्ये 2019मध्ये सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भाजप पुन्हा महाराष्ट्रात निवडून आली आणि पहाटेचं सरकार यांनी बनवलं. महाराष्ट्र झोपला होता त्यावेळेस तोडजोडीचं पुन्हा एक राजकारण महाराष्ट्रात झालं आणि पहाटेचं सरकार यांनी बनवलं आणि महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला काळीमा फासण्याचं काम त्या काळात केलं. आणि त्या सगळ्या गोष्टी घडत असताना पुन्हा कोरोनाचा काळ झाल्यानंतर असंवैधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये बनवण्यामध्ये, कारण की मी असंवैधानिक सरकार म्हणत नाही, सुप्रीम कोर्टाने याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे की माननीय राज्यपाल त्यावेळचे भगतसिंग कोश्यारी यांनी एकनाथ शिंदेच्या त्यांच्या सुरक्षेच्या पत्रावर कुठलंही बहुमत नसताना, कुठल्याही बहुमताचा आकडा न दिला असताना सरळ त्यांना मुख्यमंत्री पदाच्यासाठी त्यांना निमंत्रित केलं गेलं आणि हे माननीय सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यांनी सांगितलं की हे चुकीचं कसं केलं गेलेलं आहे, हे निदर्शनास आणलेलं आहे. त्यामुळे एक असंवैधानिक सरकार बनवण्यामध्ये भाजपला त्या ठिकाणी यश आलं. 105 आमदार महाराष्ट्रामध्ये भाजपला निवडून मागच्या काळात दिलेत, आता ते 103 वर आले.
पण 105 आमदार त्यावेळेस निवडून दिले, ते काही महाराष्ट्राच्या जनतेने चूक केली असं आता महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं की भाजपला आम्ही चुकून हे आमदार निवडून दिले आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला, संविधानिक व्यवस्थेलाच काळीमा फासण्याचं काम भाजपने केलं. आणि आज देवेंद्र फडणवीस तिथून पुण्यातून सांगतात की विरोधकांनी पहिले भूमिका मांडावी. अहो, राज्यात सरकार तुमचं, केंद्रात तुमचं सरकार, तुम्ही द्या ना आरक्षण, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? अदानीला जमिनी विकून देऊन राहिलेत महाराष्ट्राच्या, तर आम्हाला विचारून देतात आज. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढवतात आहात, शेतकरी विरोधी धोरण निर्माण करतात, त्या आम्हाला विचारून धोरण निर्माण करतात आहात. महाराष्ट्राच्या बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याची व्यवस्था तुम्ही करतात आहात, ते का आम्हाला विचारून करतात आहात? याचं उत्तर का देत नाही? हजारो कोटीच्या जमिनी महाराष्ट्रातल्या गुजरातच्या नेत्यांच्या इशाऱ्यावर दिल्या जातात, महाराष्ट्र लुटून दिला जातो, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये पाठवले जातात, त्यावेळेस का आम्हाला विचारून देतात का? याचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही सत्तेचं सुख भोगलं, जे काही आश्वासन तुम्ही दिलेत मराठा समाजाला असेल, धनगर समाजाला असेल, गोवारी समाजाला असेल, त्या आश्वासनाची पूर्तता तुम्हाला करायची आहे आणि म्हणून आपलं दुसऱ्यावर झटकायचं नाही, हे पाप तुम्ही करू नका, हा सल्ला आम्ही या ठिकाणी देतोय. आणि पवार साहेबांच्या बद्दलचं अमित शहानी जे काही वक्तव्य केलं, मला ते काय ना, म्हणजे मला तर काय वाटतं की बोलायचं म्हणून बोलायचं का, अशा पद्धतीचं आहे. 2017मध्ये आपणच सत्कार केला पवार साहेबांचा, नरेंद्र मोदी साहेब काय दिलं होतं त्यांना आपण? पद्मविभूषण आपण दिलेलं होतं. आता त्यांनाच तुम्ही भ्रष्टाचाराचा सरदार म्हणत असाल तर भ्रष्टाचाराचे सरदार तर स्वतः मोदी आहेत. सगळे भ्रष्टाचारी देशभरातले जमा करून त्यांना सुरक्षित करून सत्ता आणि पैसा हे राजकारण देशामध्ये नरेंद्र मोदींनी आणलं आणि भ्रष्टाचाराचे सरदार आता नरेंद्र मोदी आहे, अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. आणि म्हणून आम्हाला वाटत होतं की अमित शहा इथं आल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला काही देऊन जातील, काही सांगून जातील, पण तेच जुनं भाषण करून इथून गेलेत. ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे, पण विशालगडाच्या बद्दलची भूमिका या ठिकाणी मी मांडली पाहिजे. मी मधल्या काळामध्ये एकनाथ शिंदेचं एक भाषण मी ऐकत होतो, 20 जून रोजीचं भाषण आहे. स्वराज्याची राजधानी रायगड येथे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की मला विशालगडाचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. हे मी एकनाथ शिंदेचं 20 जून रोजीचं मी रायगडवरचं स्वराज्याच्या राजधानी रायगडवर त्यांचं जे भाषण होतं ते भाषण मी ऐकत होतो आणि त्याच्यात सांगितलं की मी विशालगडाचा करेक्ट कार्यक्रम मला करायचा आहे. आता मला एक कळत नाही की त्यानंतर 14 जुलै ऑगस्ट म्हणजे आत्ता परवा अतिक्रमण हटवायच्या नावाखाली विशालगडाच्या पायथ्याखालील दंगली झाल्या आणि त्या दंगली सरकार पुरस्कृत होत्या हे स्पष्ट होते आहे, कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं होतं. 5 जुलै रोजी स्थानिकांना या संदर्भात जिल्हाधिकारी भेट घेऊन अशी घटना होऊ शकते असे सांगितले होते, तरी सरकारने त्या ठिकाणी दखल घेतली नाही आणि 12 जुलैला त्या ठिकाणी अर्ज सुद्धा कलेक्टरला शेतकऱ्यांनी तिथल्या लोकांनी दिलेला होता. मी मुद्दाम तुम्हाला तारखा आणि वेळ तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात आणि भारत सरकारला सत्तेतून जाण्याची भीती निर्माण झालेली आहे. त्या भीतीपोटी महाराष्ट्रामध्ये मुस्लिम हिंदूवाद, बौद्ध हिंदूवाद निर्माण करून महाराष्ट्राचे तुकडे करण्याचा प्रयत्न, जाती जातीमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न हे लोक करतात आहेत. ते महाराष्ट्राची जनता कधी सहन करणार नाही आणि त्यासाठी सरकारने हे अशा पद्धतीचं पाप करू नये असा आमचा सल्ला आहे. आणि सरकारने हे केलं, काँग्रेसला ही भूमिका या ठिकाणी मी स्पष्ट करायला आपल्या पुढे आलेला आहोत.
आताच थोड्या वेळापूर्वी शरद पवार आणि मुख्यमंत्री यांची भेट झालेली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर ही भेट मध्यंतरी छगन भुजबळ गेले होते, त्यानंतर ही भेट ठरलेली आहे. काय वाटतं? म्हणजे कालचं भाषण आणि आजची विरोधकांनी भूमिका स्पष्ट असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आणि आज शरद पवार.
नाही, आम्ही ऑलरेडी भूमिका स्पष्ट केलेली आहे. एकनाथ शिंदे सरकारच्या पुढे आम्ही जाऊन आलेलो आहोत. मी स्वतः होतो त्याच्यामध्ये, आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, आमचे थोरात साहेब होते, वडेट्टीवार होते आमचे विरोधी पक्षनेते. आम्ही स्वतः जाऊन आम्ही आमची भूमिका मांडून आलेलो आहोत. रोज रोज भूमिका मांडली नसते. एकनाथ शिंदे साहेबांना कशासाठी भेटले हा विषय त्यांनी करतील. पण असं वाटतं, मराठा लहान लहान मुलांमध्ये निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे ते थांबवलं पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नानाभाऊ, एकीकडे सरकार म्हणतो की भूमिका स्पष्ट करत नाही आणि दुसरीकडे शरद पवार त्यांना सरकारच्या नेतृत्वाला भेटायला जातात. कुठे ना कुठे या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये समन्वय पाहायला मिळत नाही, कारण इकडे शरद पवार जातात, दुसरीकडे तुम्ही जाऊन आला असं म्हणतात.
बघा, आम्ही त्यांनी जेव्हा सर्वपक्षीय मीटिंग बोलवली होती त्या मीटिंगमध्ये आम्ही गेलेलो होतो आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही आमची भूमिका मांडली. आज पवार साहेब कशासाठी भेटायला गेले हे सांगण्याचं कारण आता मी काही सांगू शकत नाही. पवार साहेब बाहेर आल्यानंतर जेव्हा माध्यमाशी ते बोलतील ते स्पष्ट करतील.
अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की आता जे संघाचे लोक आहेत, जे सरकारी कर्मचारी आहेत, ते संघाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ शकणार आहेत आणि 1960 साली अशा पद्धतीची बंदी होती, ती उठवलेली आहे. कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
बघा, मूळ प्रश्न असा आहे की नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर त्यांनी जे काही धोरणं आणलीत ती धोरणं चुकीची ठरली. त्याच्यामध्ये एक धोरण होतं त्यांचं की UPSCची परीक्षा न घेता डायरेक्ट RSSच्या लोकांना जॉईंट सेक्रेटरी रँकवर घेण्याच्या बाबतचा त्यांनी एक निर्णय केलेला होता आणि त्याच्यामध्ये अनेक अधिकारी त्याच्यात झाले. आता ही RSSवर बंदीचा विषय हा सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी त्यावेळेस केलेला होता, ते गृहमंत्री होते आणि इतके वर्ष RSSवर बंदी असताना आता गुजरातच्याच प्रधानमंत्र्यांनी, सरदार वल्लभभाई पटेल तर हे देशाचे होते, पण आता हे प्रधानमंत्री गुजरातचे आहेत. हे त्याचा उल्लेख याच्यासाठीच करतो की महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये नेऊन गुजरात कसं मोठं करता येईल, गुजरातसाठी काय फायदे करता येईल तेच विचार करतात. सरदार वल्लभभाई पटेल हे पूर्ण देशासाठी विचार करत होते, त्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयाला यांनी तोडून आज समजा त्यांनी GR काढला असेल, 1966चा तो GR होता, त्यांनी काढलेली बंदी होती. आता 9 जुलै 2024 मध्ये आदेश काढून ते उठवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता RSSच्या कार्यक्रमातच नव्हे तर RSSच्या लोकांना आता पुढं नोकऱ्यामध्ये घेण्याच्या दृष्टिकोनातले काही नियम ते बनवणार आहे. जनगणमन हे उद्याचं राष्ट्रगीत राहील की नाही, हे सदा वत्सलम हे राहील, हे आता आपल्याला काही सांगता येत नाही. त्यामुळे मला ज्या गोष्टी या देशाच्या हिताच्या होत्या त्या पद्धतीचा निर्णय त्या काळात सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी घेतलेला होता. पण आज आता नरेंद्र मोदीच्या सरकारने हे धोरण का रद्द केलं याचं उत्तर आज मला त्या ठिकाणी देता येणार नाही, पण देशासाठी, देशाच्या हितासाठी हे बरोबर नाही एवढं या ठिकाणी म्हणता येईल.
नानाभाऊ, कसाबच्या बिर्याणीवर अजून वाद सुरू झाला आहे. कसाबच्या बिर्याणीवर अजून वाद सुरू झाला आहे. एकीकडे आता कसाबची जी बिर्याणी आहे त्याबाबतही काँग्रेस पक्ष आपली भूमिका स्पष्ट करत आहे आणि अमित शहाचा एक व्हिडिओ पण ट्विट करण्यात आला आहे. कसं बघता, कारण कसाबला बिर्याणी नेमकं कोणी दिली हा एक विषय अजूनही प्रलंबित आहे.
मला एक गोष्ट कळायला कारण नाही, ज्या उज्ज्वल निकमला या लोकांनी तिकीट दिलेली होती आत्ता लोकसभेची, त्यांना हे सगळं माहिती आहे आणि त्याच्यामुळे उज्ज्वल निकमच नी जो काही चमत्कार घडवलेला होता तो कोणाच्या इशाऱ्याने घडवलेला होता हे उज्ज्वल निकमच सांगतील. उज्ज्वल निकम देशासाठी काम करत होते की भाजपसाठी काम करत होते, हाही प्रश्न आता या ठिकाणी महत्त्वाचा निर्माण झालेला आहे. सरकारी वकील हे कुठल्याही पक्षाचे नसतात. सरकारी वकील हे कायद्याला न्याय देण्यासाठी आणि जे बदमाश लोक असतात त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम ते करतात, ते निष्पक्षपाती असतात. पण आता उज्ज्वल निकम हे सरकारी वकील त्यावेळेस होते, आम्हाला वाटत होतं की ते त्या पद्धतीची कारवाई करत असतील, पण ते भाजपचे जेव्हा उमेदवार झाले त्यावेळेस समजलं की उज्ज्वल निकमचा चेहरा असली कोण होता. आताही आपण पाहतोय की त्यांनी भाजपच्या तिकीटवर निवडणूक लढली असताना सुद्धा त्यांना पुन्हा सरकारी वकील नेमण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे कायद्याला न्याय मिळेल की नाही किंवा राज्याच्या या गुन्हेगारी व्यवस्थेला न्याय मिळणार की नाही हे आता सांगता येणार नाही. हे संभ्रमात आता व्यवस्था आहे आणि म्हणून आम्ही त्याचा उज्ज्वल निकमच्या दुसऱ्या फेरनियुक्तीच्या वेळेस आम्ही त्या ठिकाणी विरोध केलेला होता, पण सरकारने त्यांना नेमलेला आहे. त्यामुळे बिर्याणीचा जो प्रश्न आहे तो उज्ज्वल निकमच त्याच्यामध्ये प्रॉपर स्पष्टता मांडतील, कारण की त्यांनीच ती लढाई लढलेली होती.
नाना, खोसकर आणि अंतापूरकर हे काँग्रेस सोडणार अशा चर्चा सध्या सुरू आहे. आपण बघितलं तर उमेदवारी जर नाही दिली तर विचार करू असं खोसकर म्हणतात.
तर मला त्याच्यावर आज प्रतिक्रिया देण्यापेक्षा योग्य वेळ देऊन आता आहे, लवकरच आलेला मैदान.
नानाभाऊ, सात आमदारांवर जी कारवाई होणार होती ती आता कारवाई न करता त्यांना उमेदवारी द्यायची नाही अशी एक भूमिका काँग्रेस पक्षांच्या नेत्यांनी मांडली आहे हायकमांडकडे. ती भूमिका खरी आहे का की कारवाई होणार नाही, त्यांना तिकीट नाही देणार अशी?
नाही, हे बघा, हे सिक्रेट बॅलेट होतं, टेक्निकली पॉईंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला कळतं आहे. त्यामुळे जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत त्या दोषीवर दोषी पे गाज गिरने वाली है, बस इतना ही मैं इतना कहूंगा आपको.
नाना, जे विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये
काय म्हणजे कारवाई कधी आता होणार नाही?
कारवाई होणार.
नाना, विधान परिषदेच्या त्यांना तिकीट
कारवाई आता होणार की
झालीच आहे.
आता
आमच्या केंद्रीय संघटन महासचिवांनी सांगितलेले की ॲक्शन हमने ले लिया है, तर ले लिया. तर त्यांनी हायकमांडनी जेव्हा काही निर्णय घेतलेला असेल तर याचा अर्थ आपण समजला पाहिजे.
उद्याच्या बैठकीत बरं यावर चर्चा होईल.
नाना, विधान परिषदेच्या निवडणुकीला जी 20 आमदारांची मतं फोडली
उद्या तुमची दिल्लीत बैठक आहे, त्याच्यामध्ये निर्णय घेतला जाईल यावरती.
नाना, विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जी आमदारांची क्रॉस वोटिंग झाली होती त्याला काल देवेंद्र फडणवीसांनी सरळपणे सांगितलं की तुमचे आमदार आमच्याकडे येतात, त्याकडे जातात. हा फुगा आहे, त्याला कार्यकर्त्यांनी त्याला टाळकू लावली तर नक्कीच.
thank you, आपने परमिशन दी.
हे बघा, आमच्याजवळ पण खूप सारे लोक येतात त्यांचे.
नहीं, आपको परमिशन
आता तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडे असलेल्या लोकांना निवडून येण्याची क्षमता राहिलेली नाही. पक्षात भाजपबद्दलचा लोकांमध्ये अविश्वास निर्माण झालेला आहे. अनेक लोक आमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे मी आज त्याच्यावरती प्रतिक्रिया नाही देत आहे. पण भ्रष्टाचाराच्या माध्यमातून ज्यांनी पैसा कमवावा आणि खरेदी विक्रीमध्ये विश्वास ठेवावा ही काही लोकशाही नाही. घोडे बाजाराचा उल्लेख स्वतः देवेंद्र फडणवीसांनी स्वतः केलेला होता, त्यावेळेस आम्हीच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली होती. सांगायचं तात्पर्य असं की त्यांना घोडे बाजारावर विश्वास आहे, लोकशाहीवर नाही. त्यामुळे अशा लोकांबद्दल बोलायचं काही कारण नाही.
नाना, तुम्ही रत्नागिरी दौऱ्यावरती होता. त्या दौऱ्यात असताना तुम्ही एक वक्तव्य केले की आता कोकणामध्ये काँग्रेसचा झेंडा रोवला पाहिजे, तर काँग्रेस तर कोकणात येण्याची तयारीत आहे.
हां, ज्या जागा आम्हाला मिळतील त्या ठिकाणी त्या जागा आम्ही जिंकल्या पाहिजे असं कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसचा झेंडा कोकणातही रोवला गेला पाहिजे हा प्रयत्न आमचा आहे.
Marathi पूछो, मराठी पूछो.
नाना, सरकारी नोकरीत अजितदादांचा गुलाबी जो पॅटर्न आहे तो सध्या चर्चेत असलेला आपल्याला पाहिला. 10,000 जो महिलांना रिक्षा देणार आहे त्या सुद्धा गुलाबी देणार असल्याचं सांगितलं जातं.
गुलाबी
गुलाबी
गुलाबी साडी.
गुलाबी गँग.
जॅकेट नंतर गुलाबी रिक्षाची चर्चा सध्या सुरू आहे.
मला या सरकारला एक सल्ला द्यायची आहे की या 6 महिन्यामध्ये जवळपास 1727 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. सरकारने या सगळीकडे गंभीरतेने लक्ष घातलं पाहिजे. अन्नदाता महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा आत्महत्या करत असेल ते महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. गुलाबी रंग घ्यायचा आहे की कोणता रंग घ्यायचा आहे त्यांनी घ्यावा. आम्हाला कोणाच्या रंगाबद्दल आणि कोणाच्या चॉईसबद्दलचं त्याच्यावर, पण सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर दुर्लक्ष करणं आणि भ्रष्टाचारामध्येच गुंगून राहणं, शेतकऱ्यांच्या नावाने योजना काढायच्या आणि शेतकऱ्यांचेच पैसे खायचे, त्याच्यावर टाळूवरचं लोणी खायचं, ही जे धोरण या महाराष्ट्रातल्या